मुंबई हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरील नळदुर्ग जवळील साई प्लाझा हॉटेल समोर आज सकाळी एक भीषण अपघात झाला असून भरधाव वेगात असलेल्या ट्रक आणि स्विफ्ट कारची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात कारमधील दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते आठच्या सुमारास हा अपघात घडला. हैदराबादकडून मुंबईच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक टी एस तेरा यू बी शहाऐंशी शहात्तर आणि सोलापूरहून कर्नाटककडे जाणारी स्विफ्ट कार क्रमांक के ए एक्केचाळीस बी सव्वीस शून्य शून्य यांची साई प्लाझा हॉटेलजवळ समोरासमोर जोरदार धडक झाली. धडक इतकी भीषण होती की स्विफ्ट कारचा समोरील भागाचा पूर्णपणे चक्काचूर झाला. या कारमधून एकूण पाच जण प्रवास करत होते. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. काहींची नावे समोर आली आहेत तर काहींची नावे माहिती नाहीत. जखमींमध्ये मल्लोर रामच कल्ला वय सत्तावीस आणि गिरजाप्पा जगन्नाथ शरणम्मा वय चाळीस यांचा समावेश असून दोघेही गुलबर्गा कर्नाटक येथील रहिवासी असल्याचे समजते. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी महामार्गचे कर्मचारी अवघ्या काही मिनिटात पोहोचले. नळदुर्ग येथील जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी संस्थांच्या रुग्णवाहिकेने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि रुग्णवाहिकेतील कर्मचाऱ्यांनी जखमींना तातडीने नळदुर्ग येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. अपघातामुळे या महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमृता पटाईत, प्रशांत वाघचौरे, सतीश पवार, सचिन खंडेराव, राजू चव्हाण तसेच पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल खलील शेख, विलास चव्हाण आदी उपस्थित होते. वाहतूक सुरळीत करण्यात आली. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जात असून पुढील तपास पोलीस करत आहेत.